नमस्कार मंडळी, शिंदे फॅमिलीज कॉर्नरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टरबूज कसं कट करायचं हे सांगणार आहे आणि टरबूज खाल्ल्याने कोणते फायदे होतात हे सुद्धा सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल टरबूज कट करणं हे काय अवघड काम आहे का? अवघड तर नाही, पण टरबूजमधल्या बिया काढून टरबूज खाणं हे थोडंसं डिफिकल्ट आहे, अवघड आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टरबूज कशा पद्धतीने कट करायचं म्हणजे त्यामधील ज्या बिया आहे त्या काढायला आपल्याला जास्त वेळ जाणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. आता बाजारामध्ये विविध प्रकारचे टरबूज अवेलेबल असतात. म्हणजे मी जे कट करत आहे डार्क ग्रीन कलरचं ते टरबूज तुम्हाला बाजारामध्ये मिळेल. त्याचबरोबर ग्रीन पट्ट्याचं सुद्धा तुम्हाला टरबूज बाजारामध्ये मिळून जाईल. ज्या त्या भागामध्ये जे ते टरबूज अवेलेबल असतात. तर मी डार्क ग्रीन कलरचं टरबूज बाजारामध्ये घेऊन आलेले आहे. आता टरबूजला काही भागामध्ये कलिंगडसुद्धा म्हणतात आणि काही भागामध्ये टरबूजसुद्धा म्हणतात. खरबूज हे वेगळ्या कलरचं असतं, तर याला टरबूज आम्ही म्हणतो. तर टरबूज बाजारामधून आणल्यानंतर ते फ्रीजमध्ये न ठेवता त्याला असं थंड पाण्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. तर हे टरबूज पाण्यामध्ये ठेवल्यानंतर एका तासामध्ये अगदी नॉर्मली थंड होऊन जातं. या पाण्यामध्ये तुम्ही आईस क्यूबसुद्धा टाकू शकता जर तुम्हाला लवकर टरबूज खायचं असेल तर. टरबूज हे बाजारातून आणल्यानंतर थंड झाल्यानंतर ते अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जर फ्रीजमध्ये हे टरबूज ठेवून खाल्लं तर त्याचे शरीराला खूप घातक परिणाम होतात, त्यामुळे फ्रीजमध्ये टरबूज ठेवून कधीही खाऊ नका. बाजारामध्ये जर तुम्ही टरबूज घ्यायला गेलात तर ते लाल बुंद असं टरबूज तुम्हाला पाहिजे असतं आणि गोडसुद्धा पाहिजे असतं. आता गोडी कोणत्या टरबूजाला असते? जे लाल टरबूज परिपक्व झालेलं असतं त्या टरबूजाला गोडी ही असतेच, म्हणजे ते टरबूज गोड असतं. आता लाल टरबूज कसं ओळखायचं? जर टरबूजाचा देठ हा अगदी हिरवागार असेल तर ते टरबूज कधीही खरेदी करू नका, कारण असं टरबूज कच्चं असतं, परिपक्व झालेलं नसतं. थोडंसं ब्राऊन झालेलं टरबूज तुम्हाला खरेदी करायचं आहे. आता या टरबूजाचं देठ अगोदरच तुटलेलं होतं, पण तरीसुद्धा मी व्यवस्थित टरबूजाचं देठ बघून आणलेलं आहे. तर हे धुतानीच तुटून गेलं. तर टरबूज कसं कट करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर टरबूज हे मधून तुम्हाला कट करायचं आहे. तर एक टरबूज मी मधून कट करून घेतलेलं आहे आणि त्याचा जो खालचा भाग आहे तो अशा पद्धतीने गोल चाकूने कट करून घ्यायचा आहे. टरबूजाखालचं जे देठ असतं म्हणजे जो भाग असतो तो पूर्णपणे मी कापून घेतलेला आहे. थोडासाच कापायचा, जास्त कापायचा नाही. त्याच्यानंतर तुम्हाला कडेचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने तुम्हाला कट करून घ्यायचा आहे पूर्ण राऊंडमध्ये. त्याच्यानंतर त्याच्या साली आपल्याला चाकूनेच कट करून घ्यायचे आहे.
टरबूजाच्या कडेचा जो भाग आहे म्हणजे जी साल आहे ती पूर्णपणे काढून आतमधला जो पांढरा भाग आहे त्याचासुद्धा छान उपयोग होतो. तो भाग जर तुम्हाला खायचा असेल तर खाऊ शकता. फरक एवढाच आहे की जो लाल भाग आहे त्यापेक्षा हा भाग थोडासा पानचट लागतो. तर बरेच जण हा भागसुद्धा खातात. असं नाही की तो भाग खूप खराब असतो किंवा तो भाग खाल्ल्याने पोट वगैरे दुखतं, तर असं नाही, तो सुद्धा भाग चांगला असतो. तर ही जी साल आहे अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर या पांढऱ्या भागापासून तुम्ही टुटी फुटीसुद्धा बनवू शकता. जो पांढरा भाग आहे त्यापासून तुम्ही ज्यूससुद्धा बनवू शकता. त्याचबरोबर याची भाजीसुद्धा केली जाते. त्यानंतर चेहऱ्याला जर ही जी साल आहे ती जर चोळली तर आपले जे ब्लॅक हेड्स असतात ते सुद्धा थोडेसे ब्राऊन व्हायला मदत होते. तर बघा येथे पूर्णपणे टरबूज मी कट करून घेतलेला आहे, म्हणजे त्याच्यावरची जी साल आहे ती मी पूर्णपणे काढून घेतलेली आहे. थोडासा पांढरा भाग ठेवलेला आहे. जर तुम्हाला सगळा पांढरा भाग आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता आणि अजिबात तुम्हाला पांढरा भाग आवडत नसेल तर पूर्णपणे जो पांढरा भाग आहे टरबूजावरील पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मस्त असं आपलं टरबूज कट करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टरबूज अशा पद्धतीने उभं कट करून घ्यायचं आहे. पूर्ण त्याच्या फाका आहेत त्या पूर्ण अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहे. जेवढ्या फाका होतील तेवढ्या कट करून घ्यायच्या आहे. आता जी साईडची फाक आहे तर त्या फाकेमध्ये अजिबात टरबूजाच्या बिया राहणार नाही, कारण तो साईडचा भाग असतो. एक दोन बिया असतील यामध्ये तर बिलकुल बिया नाही आहे. तर दुसरी जी टरबूजाची फोड आहे तर त्यामध्ये दोन स्लाइसने म्हणजे दोन रेषा या बियाच्या दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. तर या ज्या लाईन्स आहे बियांच्या तर तेथेच आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे टरबूज कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने या टरबूजाच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
उन्हाळ्यामध्ये ज्यांना कुणाला उन्हाळ्या लागत असतील त्यांनी हमखास टरबूज खाल्ले पाहिजे. टरबूज खाल्ल्याने आपल्या शरीरातील जी पाण्याची पातळी असते ती मर्यादित राहते आणि उन्हाचा त्राससुद्धा आपल्याला होत नाही. या उन्हाळ्यामध्ये नक्की तुम्ही टरबूजाचा आस्वाद घ्या आणि यामधील ज्या बिया काढायची पद्धत आहे जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा येथे मस्त असं टरबूज कट करून घेतलेलं आहे आणि बियासुद्धा अगदी 5च मिनिटामध्ये निघालेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.